नमस्कार, मी प्राध्यापक दादासाहेब खेडकर. प्राध्यापक दादासाहेब खेडकर लोकपत्रकार या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघामधील विश निवडणुकीचा आढावा घेणार आहोत. आज आपला मुद्दा आहे की पंकजा मुंडेंना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तुतारीचा आधार. आता हा आधार नेमकं कशा पद्धतीने दिला जाणार या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. हा विषय जर तुम्हाला नक्की आवडला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. संदर्भ आहे दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीचा, कारण पहिल्यांदा दोन हजार नऊ या वर्षी लोकनेते आणि भाजपचे दिग्गज नेते गोपीनाथ मुंडे हे दोन हजार नऊ साली लोकसभेला पहिल्यांदा बीड लोकसभेतून निवडून दिल्लीला गेले होते. त्यावेळेस दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विरोधात त्यावेळेस रमेश बाबुराव आडसकर हे निवडणूक लढले. त्यांचाही साधारणपणे एक दीड लाखांच्या मताने त्यांचा पराभव झाला. परत पुन्हा एकदा देशामध्ये नरेंद्र मोदींची लाट आली. दोन हजार चौदा साली पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडे साहेबांचा जवळजवळ दोन ते अडीच लाख मतांनी ते स्वतः निवडून आले आणि त्यांच्या विरोधात असणारे उमेदवार सुरेश अण्णा धस माजी मंत्री त्यांचाही त्या ठिकाणी पराभव झाला. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये बीड लोकसभा निवडणुकीची जेव्हा जेव्हा चर्चा होते तेव्हा तेव्हा मुंडे विरुद्ध पवार अशी ती निवडणूक या महाराष्ट्राने अनेक वेळा पाहिलेली आहे. त्यानंतर दोन हजार चौदाला गोपीनाथ मुंडे यांचं अकाली निधन झालं आणि त्याच्यानंतर पश्चात पोटनिवडणूक झाली आणि मग उमेदवार कोण मुंडेंच्या घरातून, तर असा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला त्यावेळेस पंकजा मुंडे या ग्रामविकास मंत्री या महाराष्ट्र सरकारमध्ये होत्या आणि त्यामुळे साहजिक आहे की प्रीतम मुंडे यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि त्या दोन हजार चौदाच्या पोटनिवडणुकीमध्ये म्हणजे भारतामध्ये विक्रमी मताधिक्याने प्रीतम मुंडे या संसदेत त्या ठिकाणी गेले. मग दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा प्रीतम मुंडे निवडून आल्या आणि प्रीतम मुंडेंच्या विरोधात जे विरोधी उमेदवार होते बजरंग सोनवणे त्यांना पुन्हा एकदा दोन ते अडीच लाख मतांनी त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. म्हणजे दोन हजार नऊपासून तर दोन हजार चोवीस आता जी सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी सुरू आहे, तर या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मुंडे विरुद्ध पवार असा सत्ता संघर्ष पुन्हा एकदा महाराष्ट्राला अनुभवायला मिळणार आहे. परंतु यावेळेसचं चित्र थोडंसं वेगळं आहे, कारण दोन हजार एकोणीस नंतर ज्या पण महाराष्ट्रामध्ये राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्या, कारण भारतीय जनता पार्टी आता महायुती म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी भाजपशी घेतलेली काडीमोड आणि त्याच्यातून त्यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला महाविकास आघाडी हा पक्ष म्हणजे एकूणच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार एक गट, त्याच्यानंतर काँग्रेस आणि त्याच्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे तीन पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडी तयार झालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून बीड लोकसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून पुन्हा एकदा पराभूत झालेल्या बजरंग सोनवणेंना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचा आता निवडणूक निशाणी यावेळेस घड्याळ नसून त्यांची निवडणूक निशाणी ही तुतारी वाजवणारा माणूस असणार आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक मतदारसंघ आजपर्यंत बीड जिल्हा राहिलेला आहे आणि पुन्हा एकदा आता यावेळेस प्रीतम मुंडेंच्या ऐवजी म्हणजे विद्यमान खासदार प्रीतम मुंडेंच्या ऐवजी पंकजा मुंडेंना पक्षाने तिकीट दिलं आहे आणि त्यामुळे ही जी बीड लोकसभेची निवडणूक आहे तर पंकजा मुंडेंना खरंच अवघड जाईल का? त्याच्यानंतर ज्या मागे गेल्या एक वर्षापासून मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाचा सगळ्यात जास्त प्रभाव हा ज्या मराठवाड्यातील बीड जिल्ह्यावर झालेला दिसतोय, त्याच्यामुळे मराठा समाजाचे आंदोलनाचा काही फटका पंकजा मुंडेंना बसू शकतो का? तर या मुद्द्यावर आता आपण चर्चा करणार आहोत. तर माझं स्पष्ट स्वतःचं असं मत आहे की पंकजा मुंडे यांना पक्षाने उमेदवारी दिली, कारण तिथं आता पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करणं थोडंसं बीड जिल्ह्यामध्ये कठीण झालं होतं, कारण परळीमध्ये धनंजय मुंडे हे विद्यमान आमदार आहेत आणि त्याच्यामुळं द परळी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे मतदारसंघ गेले असणार आहे. तर पंकजा मुंडेंचं नेमकं पुनर्वसन का कसं करायचं, तर मग त्यांना प्रीतम मुंडेंना थोडंसं विस्थापित ठेवून आणि पंकजा मुंडेंना त्या खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी पक्षाने आदेश देऊन एक प्रकारे पंकजा मुंडेचं पुनर्वसन करण्याचे संकेत दिले गेल्याचे समजते. परंतु याच्यामध्ये आता माझ्या माहितीप्रमाणे पंकजा मुंडेंना बारामतीचे जे थोरले पवार आहेत म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांच्याच तुतारीचा आधार आता बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडेंना बसणार आहे. आता तो कसा आधार मिळणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कारण असं गणित आहे, कारण या महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष आजपर्यंत गेल्या चाळीस पन्नास वर्ष मुंडे विरुद्ध पवार आणि पवार विरुद्ध मुंडे असा राजकीय संघर्ष या महाराष्ट्राने अनेक वेळा पाहिलेला आहे. त्याच्यामुळं आता पुन्हा एकदा शरदचंद्र पवार साहेबांच्या ज्या कन्या आहेत सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत आणि त्यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना वेगळी आहे आणि त्यांच्यातून फुटलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना वेगळी झालेली आहे. पुन्हा एकदा इथं राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी ही वेगळी झालेली आहे आणि अजित पवार या गटाची राष्ट्रवादी पुन्हा वेगळी झाली आहे. त्याच्यामुळं शिवसेनेमध्ये पडलेले दोन गट आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेले दोन गट यामुळे आता महाविकास आघाडीपुढे आपल्या लोकसभा मतदारसंघात आपापल्या लोकसभा मतदारसंघात आपले सीट्स निवडून आणणं ही त्यांची अस्तित्वाची लढाई झालेली आहे आणि यामुळं भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून जरी लढत असली परंतु सगळ्यात जास्त जर समजा फायदा झाला असेल तर तर भारतीय जनता पार्टीला झाला आहे, कारण शिवसेनेचे दोन गट आणि राष्ट्रवादीचे दोन गट आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे की महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेला पक्ष आहे आणि मनसेचा पाठिंबा एकदा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला मिळाल्यामुळं त्याच्यामुळं महाविकास आघाडीला आपल्या सीट्स आता किंवा आपल्या जागा राखणं तितकंच थोडंसं अवघड होऊन बसलेलं आहे.
आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाला जेव्हा महादेव जानकरांना सुप्रियाच्या सुळेंच्या विरोधात उभा केलं होतं त्यावेळेस महादेव जानकरांना जवळजवळ साडेचार ते पाच लाख मतं मिळाली होती. म्हणजे सुप्रिया सुळेंना जवळपास जिंकण्यासाठी मोठी कसरत करावी लागली होती आणि तो ओबीसी जो फॅक्टर आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघात निर्णायक ठरतो याची कल्पना शरदचंद्र पवार साहेबांना आहे. आणि कदाचित याचं भान लक्षात ठेवून पुन्हा एकदा शरदचंद्र पवार साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणेंना म्हणजे पराभूत उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि एकूणच मुंडेंच्या ओबीसी फॅक्टरचा फायदा सुप्रिया सुळेंना बारामती लोकसभा मतदारसंघ होऊ शकतो आणि जर सुप्रिया सुळे तिथे जर मैदानात असतील तर तिथं मुंडेंची सभा, सार्वजनिक सभा तिथं लोकसभा मतदारसंघात होईल याची कुठलीही शाश्वती नाही. आणि म्हणून एक पुन्हा एकदा बीड लोकसभेमध्ये पराभूतच उमेदवाराला पुन्हा एकदा संधी देऊन पुन्हा एकदा पंकजा मुंडेंचा विजयरथ कसा सोपा होईल याचं सोयीस्कर उदाहरण शरद पवार यांनी केल्याचं समजतंय. आणि दुसरीकडे आता अजित पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार याच ननंद भावजायामध्येच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी लढत निर्माण झाल्याने, घरातच मोठा राजकीय विरोध झाल्याने आता पुन्हा एकदा शरद पवारांना रिस्क घ्यायची नाही आहे. त्याच्यामुळे मुंडेंना जो मानणारा जो वर्ग आहे बारामती लोकसभा मतदारचा एक गठ्ठा जो ओबीसी फॅक्टर जो मुंडेंना मानतो आणि मुंडेंच्या नावावर तिथं मतं निर्णायक ठरू शकतात, त्याच्यामुळं पंकजा मुंडेंचं जी काही अदृश्य शक्ती आहे ओबीसी फॅक्टरची ती निर्णायक मतं यांना सुप्रिया सुळेंना मिळू शकतात आणि सुप्रिया सुळे या पुन्हा एकदा संसदेमध्ये जाऊ शकतात याचं चिंतन बहुतेक शरद पवारांनी केलेलं असावं. म्हणून पंकजा मुंडेंना ही निवडणूक सोपी व्हावी म्हणून पुन्हा एकदा पराभूत झालेल्या बजरंग सोनवणेंना पुन्हा एकदा तिथं मराठा विरुद्ध ओबीसी असा या ठिकाणी सामना बीड जि बीड बीड जिल्हा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये केलेला दिसतोय. यावरून पंकजा मुंडेंना तुतारीची साथ मिळाली असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नेहमी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा. आणि पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचा जो काही जो काही लोकसभेचा जो निर्णय आहे तो पुन्हा एकदा मुंडेंच्या बाजूने लागेल असं सध्या या सगळ्या सर्वेक्षणावरून एकंदरीत चित्र पाहायला मिळते. धन्यवाद.